पण एक दिसलं आहे की महायुतीत राज ठाकरेंचा सहभाग झाल्यानंतर भाजपचे अनेक नेते जे शिवतीर्थवर त्यांना भेटण्यासाठी येतात, त्यात उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत. काल विनोद तावडे यांनीही त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या.
भेटू त्यांना. राज ठाकरेंना अशा भेटीगाठीमध्ये ते छंद पहिल्यापासून जडलेले आहेत. त्याच्यामुळे कोण कोणाला भेटत आहे किंवा कोण कोणाकडे चहा पानाला जात आहे त्याच्यावर कसली चर्चा करताय? या निमित्तानं महत्त्व मिळत आहे नेत्यांना त्यांच्या, तर मिळू द्या, आमच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यांनी MAHARASHTRA लुटला, त्या पक्षाचे हे नेते आहेत, याची इतिहासात नोंद राहील. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या इतिहासात, संघर्षाच्या इतिहासात राज ठाकरेंचं नाव राहणार नाही, असणार नाही.
तर वैयक्तिक टीका तुमच्यावर मोहित कंबोज यांनी आता केली आहे. ते म्हणतायत की अ, मानसिक स्थिती नसल्यामुळे तुम्ही काही करताय, वैयक्तिक टीका आहे.
करू द्या. मी मी कोणावरही टीका करत नाही, केली नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो. ज्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे देशाच्या राजकारणात, नरेंद्र मोदींसारखे लोक ते वैयक्तिक टीका करतात.
नरेंद्र मोदी यांचे सर्वात जास्त दौरे MAHARASHTRAत झाले आहेत,
सर, इलेक्शन कमीशन को.
त्यांना महाराष्ट्राची त्यांना महाराष्ट्राचीच भीती वाटते.
सर्वात जास्त सभा देखील MAHARASHTRAत झाल्या.
MAHARASHTRA, बिहार, पंजाब, कर्नाटक ही तीन राज्य नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचतील.